आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग.
शिक्षण परिषदेचा लाभ शाळा स्तरावर काय म्हणून होतो, त्याबद्दलची तुमची निरीक्षणे नोंदवा. मला त्या प्रश्नाचं उत्तर लिहायला फार कठीण जातं, पण लिहितो मी. मग त्याच्यात 2-3 मुद्दे टाकतो की निपुण अंतर्गत मिळालेल्या साहित्यांची ओळख शिक्षण परिषदेत दिल्यामुळे जिल्हा परिषदेच्या 12 शाळांपैकी 8 शाळांवर मला पाहण्यास मिळाले. नावं लिहायची नसतात. तर एक रामोळे सर होते शाळेचे, नंतर आपले विस्तार अधिकारी आणि आजचे जळगावचे गशी राजपूत साहेब ऐन नदीमध्ये म्हणजे जेव्हा मध्यावरती आलो त्यांनी मध्ये उड्या टाकल्या आणि पोहले तिथे, आणि तिथे पाणी जवळजवळ कोणी मदत केली, कोणत्या विद्यार्थ्यांनी चांगला सहभाग दिला, गावकऱ्यातल्या शिक्षण तज्ञाने कोणी सहभाग दिला, या गोष्टीची सुद्धा नोंद तुम्ही ठेवली आणि ती जर मांडली तर ते चांगलं राहतं. आणि या ज्या गोष्टी घडतात आपल्या आत्ता ज्या घडतायत या आपल्या SMC.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले.
जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंद.
मध्ये माझ्या अशी शिक्षण परिषद कधीच झालेली नव्हती. तर कोणाला सांगता येत असेल तर सांगा. उपक्रम म्हणजे काय?
आपण अध्यापन करत असताना आपल्याला ज्या अडचणी येतात विद्यार्थ्यांच्या बाबतीत, त्या अडचणी मांडायचे आणि ते उपाय केल्यानंतर काय निष्कर्ष निघाला ते पण मांडायचं.
हा.
शाळेमधलं गळतीचं प्रमाण, उपस्थितीचं प्रमाण कमी व्हावं म्हणून राज्य शासनाने आणि विद्यार्थ्यांना एक आनंद, वेगळा आनंद निर्माण व्हावा अशातला तो आनंददायी शनिवार. त्या अंतर्गत दर शनिवारी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम की त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना घेत असतो. अशातला हा दुसरा एक उपक्रम राज्य स्तरावरून आनंददायी शनिवार म्हणून हा उपक्रम आपण राज्यामध्ये राबविला जातो आहे.
वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
हॉटेल ऋषी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. या ठिकाणी अतिशय छान असा खेळ रंगलेला आहे.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
वाव, शिक्षकांचा मेळावा या ठिकाणी आनंद घेतोय प्रत्येक कृती करण्याचा.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
येस.
ला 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 ला.
नमस्कार. आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लक्कडकोट येथील शिक्षण परिषद तिथेच लक्कडकोटला असलेल्या रोसिया पार्कमध्ये घेण्यात आली आणि तिथं लहान मुलांना किंवा 12 वर्षाच्या त्याच्या पुढील मुलांसाठी धाडसी खेळ कोणते आहेत याविषयी सर्व माहिती मिळाली. आणि या ठिकाणी परिषद घेत असताना आम्हाला गट शिक्षणाधिकारी चौरे साहेब, विस्तार अधिकारी मगर साहेब तसंच केंद्रप्रमुख आदरणीय रायते सर या सर्वांचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं. आणि या ठिकाणी आम्हाला प्रवेश घेण्यासाठी मॅनेजर कल्पना मॅडम तसंच खुशवंत पटेल सर या सर्वांचं खूप मोठं सहकार्य लाभलं. धन्यवाद.
नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव ज्ञानेश्वर जाधव.
सर, आजच्या शिक्षण परिषदेबद्दल आपल्याला काय वाटलं?
सर, आजची शिक्षण परिषद जिल्हा परिषद खेकडा अंतर्गत, खेकडा केंद्राअंतर्गत लक्कडकोट या शाळेवरती आयोजित करण्यात आली. ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक लक्कडकोट शाळा जरी या ठिकाणी असली, पण या ठिकाणी असलेल्या या रोसिया जो पार्क आहे या ठिकाणी त्यांनी सगळ्यांना आमंत्रित केलं आणि त्यांच्यामार्फत या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात. तसंच या ठिकाणी असणारा ॲडव्हेंचर पार्क असो किंवा विद्यार्थ्यांसाठी असलेले विविध प्रकारचे खेळ असो, त्या संदर्भात इथल्या ज्या मॅडम आहेत, मॅनेजर मॅडम कल्पना मॅडम यांनी सगळ्यांना अतिशय सुंदर पद्धतीने माहिती समजून सांगितली आणि आमचे जे विद्यार्थी आहेत शाळांचे, त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आणावं असं म्हणून त्यांच्यासाठी विशेष प्रकारचं पॅकेज या पार्कमार्फत दिलं जाणार आहे. आणि ही जी शिक्षण परिषद या ठिकाणी झाली, या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की अतिशय रम्य ठिकाणी हे शिक्षण परिषद झाली आणि या ठिकाणच्या या रम्य परिसरामध्ये असं सुंदर प्रकारचं पार्क या ठिकाणी बघण्यात आलं आणि त्याचा लाभ आम्ही आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत आमच्या मार्फत निश्चित पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
आदरणीय गट शिक्षण चौरे साहेब व शिक्षण विस्तार अधिकारी मगर साहेब यांच्या मार्गदर्शनाने जीप शाळा उच्च प्राथमिक लक्कडकोट या ठिकाणी घेण्यात आली. आणि या शाळेचं वैशिष्ट्य असं की गावातील सर्व लोक त्यांना मदत करत असतात. गावात एक रोशिया म्हणून रिसॉर्ट आहे आणि त्या रिसॉर्टमध्ये त्यांच्या विनंतीला मान देऊन रिसॉर्टवाल्यांनी सगळं प्रकारचं सहकार्य आज या ठिकाणी केलं. या प्रिमायसेसमध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणते साहसिक खेळ आहेत, त्याचे चार्जेस कसे आहेत, या संबंधी माहिती त्यांनी आम्हाला दिली. तसंच चहा पाण्याची सुविधा त्यांच्याकडून त्यांनी करून दिली. शाळेत एवढ्या महाग ठिकाणी मुख्याध्यापकांच्या कौशल्याने आणि तिथल्या शिक्षकांच्या प्रतिसादामुळे त्यांनीही सहकार्य केलं. गावाचंही सहकार्य त्यांना नेहमी असतं. पहिल्यांदा निसर्गरम्य वातावरणात आजची शिक्षण परिषद पार पडली. या परिषदेच्या यशस्वीतेसाठी केंद्रातील शिक्षकांनी, या रिसोर्टच्या मॅनेजर कल्पना मॅडम, पटेलभाई यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि ही शिक्षण परिषदेत डायटने दिलेले विषय सूची, उल्हास ॲप, राज्यस्तरीय उपक्रम याची माहिती घेऊन गटकार्य सुद्धा करून घेण्यात आलं. त्यासाठी त्यांनी हॉल सुद्धा आम्हाला उपलब्ध करून दिला. याबद्दल या मॅनेजरांचे मी व्यक्तिशः आभार मानतो. धन्यवाद.
आजची शिक्षण परिषद लक्कडकोट शाळेने आयोजित केली होती, पण ती आगळ्या वेगळ्या पद्धतीने हॉटेल रोशिया या ठिकाणी, लक्कडकोट या ठिकाणी निसर्गरम्य परिसरात या शिक्षण परिषदेचे आयोजन झाले आणि खरोखर त्या पूर्ण टीमचे मी मनापासून धन्यवाद मानते, कारण श्रावण मास आणि झालाय खास अशा उक्तीचं या ठिकाणी सार्थक झालेले आहे. अतिशय आनंददायी अशी ही शिक्षण परिषद पार पडली. खरोखर सर्व टीमचे पुनश्च एकदा मनापासून आभार.
आज मासिक शिक्षण परिषद जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आमपाडा या ठिकाणी आयोजित केली असताना मला सांगण्यास विशेष आनंद होत आहे का एक आगळ्या वेगळ्या रीतीने या ठिकाणी सर्व स्टॉफने एक विशेष असं आयोजन केलं. सर्वप्रथम त्यांच्या शाळेमध्ये सुरुवात झाली, काही विषयांवर चर्चा झाली आणि त्यानंतर लक्कडकोट या गावामध्येच राशोया पार्क आहे आणि त्या ठिकाणी येथील मॅनेजर कल्पना मॅडम यांनी आम्हाला सर्वांना फ्रीमध्ये अगदी इथं आमंत्रण केलं आणि आमचं अतिशय चांगल्या रीतीने स्वागत केलं, सहकार्य केलं आणि एक विशेष असं मानसिक समाधान आणि एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्हाला या ठिकाणी या शिक्षण परिषदेचा आनंद लुटता आला. आणि आम्ही आता या ठिकाणी पाऊसही बरसत आहे आणि या श्रावण महिन्यातील सरीमध्ये एक विशेष असा आनंद घेऊन आम्ही शिक्षण परिषदेची सांगता करत आहोत. सर्व जिल्हा परिषदेतील आमचे सहकार्य यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानते. लक्कडकोट आणि त्यांचे पालक आणि सर्व समिती सदस्य आणि त्याचप्रमाणे रोशियातील सर्व आमचे बंधू आणि भगिनी या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
केंद्रांतर्गत आज शिक्षण परिषद या ठिकाणी पार पाडण्यात आली आणि या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय रायते सर यांच्या अध्यक्षतेखाली ही शिक्षण परिषद पार पाडली आणि ही आजची शिक्षण परिषद या निसर्गरम्य वातावरणामध्ये रोशिया पार्क या ठिकाणी घेण्यात आली आणि या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना विविध लाभ देता यावे म्हणून या ठिकाणी जे मॅनेजर होते कल्पना मॅडम यांनी चांगली अशी माहिती दिली आणि या ठिकाणी शिक्षण परिषदेचे जे काही विषय होते ते विषय या ठिकाणी घेण्यात आले आणि या कामासाठी येथील मॅनेजर यांनी चांगल्या प्रकारे सुविधा उपलब्ध करून दिली, म्हणून त्यांचे आम्ही सगळ्याच्या वतीने आभार मानतो.